मान मोठा रे तुझ्या मताचा.
मान मोठा रे तुझ्या मताचा, मान मोठा रे तुझ्या मताचा.
मतदार तू राजाचा राजा, मान मोठा रे तुझ्या मताचा.
मान मोठा रे तुझ्या मताचा, मान मोठा रे तुझ्या मताचा.
विसरू नको तू हक्क स्वतःचा, हा संदेश घटनाकारांचा.
हा संदेश घटनाकारांचा, हा संदेश घटनाकारांचा.
विसरू नको तू हक्क स्वतःचा, हा संदेश बाबासाहेबांचा.
हा संदेश बाबासाहेबांचा, हा संदेश बाबासाहेबांचा.
नाही फसायचं, नाही रुसायचं, नाही विकायचं स्वाभिमान.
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 राष्ट्रहित.